नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, जर का तुम्ही आपल्या टेलिग्रामला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन असाल तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की आपले सगळे मोस्टली बहुतेक तर म्हणजे हंड्रेड पर्सेंट ट्रेड हे कुठे असतात, गोल्डमध्ये असतात आणि ते सुद्धा चांगल्या ॲक्युरेसीने आपण ट्रेड घेत असतो. टेलिग्रामला जर तुम्ही जॉईन असाल तर त्याचे स्क्रीनशॉट तुम्हाला बघायला मिळत असेल की त्याच्यामध्ये आपली ॲक्युरेसी आणि रिस्क रिवॉर्ड रेशोसुद्धा चांगला आपण मिळवत असतो. मित्रांनो, जर का तुम्हाला अशा प्रकारचे चांगले विनिंग ट्रेड गोल्डमध्ये कॅच करायचे असतील तर काही गोल्डच्या अशा लेवल आहेत की त्या लेवलवर तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, गोल्ड अशा काही ठराविक लेवलला एवढा रिस्पेक्ट करतो की त्या लेवलवर जर का तुम्ही काम केलं, त्या लेवलवर जर का तुम्ही फोकस केलात, त्या लेवलवर जर का तुम्ही ट्रेड पकडलात तर तुम्हाला नक्कीच मोठ्या टार्गेटचे विनिंग ट्रेड पकडता येतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की गोल्डमध्ये अशा कोणत्या लेवल आहेत की ज्या लेवलला गोल्ड रिस्पेक्ट करत असतो. मग ह्या लेवलला जर गोल्ड रिस्पेक्ट करत असेल आणि जर का आपल्याला त्या लेवलला ट्रेड पकडता आला तर नक्कीच आपल्याला टार्गेटसुद्धा मोठं मिळेल आणि ॲक्युरेसी ॲक्युरेसीसुद्धा चांगली मिळेल. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आप जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं टेलिग्रामसुद्धा जॉईन करा, याची सगळ्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि इन्स्टासुद्धा फॉलो करा, कारण का तिथे आपण लॉजिकचे छोटे छोटे व्हिडिओ शेअर करत असतो. हे सगळे प्लॅटफॉर्म तुम्ही जॉईन करून ठेवा, सगळे प्लॅटफॉर्म फ्रीमध्ये आहेत. जर का तुम्हाला ट्रेडिंग शिकायची असेल तर हे सगळे फ्री फ्री जे आहेत प्लॅटफॉर्म ते जॉईन करणं मित्रांनो गरजेचं आहे. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया की अशा कोणत्या लेवल आहेत की गोल्ड ज्या लेवलला जबरदस्त रिस्पेक्ट करत असतो आणि त्या ठिकाणी आपण कशा प्रकारे ट्रेड पकडायचे आहेत. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे गोल्डचा चार्ट, तुम्ही बघू शकता. हा बघा, इथे X A U U S D लिहिलेला आहे, तो आहे गोल्डचा चार्ट. ठीक आहे, आता तुम्हाला मी दाखवणार आहे की चार्टवर कशा प्रकारे आपण गोल्डच्या लेवल प्ले करू शकतो. अशा गोल्डच्या लेवल आपल्याला फाइंड करायचे आहेत की त्या लेवलवर आपल्याला ट्रेड एक्झिक्यूट करायचे आहेत. तशा ब-, तसं जर बघायला गेलं तर गोल्डमध्ये खूप लेवल आहेत. आपल्याला अगदी वीकपासून मंथपासून मोठ्या मोठ्या लेवल किंवा पंधरा मिनिट पाच मिनिट अशासुद्धा टाईम फ्रेमच्या लेवल आपण यूज करू शकतो. पण जर का तुम्हाला ट्रेड एक्झिक्यूट करायचं असेल किंवा ट्रेड पकडायचा असेल तर अशा फक्त दोनच अशा लेवल आहेत की तुम्हाला त्या लेवलचा ब्रेकआउट झाला किंवा फेक ब्रेकआउट झाला किंवा काही जे काही तिथे घटना घडतील आता तुम्हाला ते मी डिटेल दाखवतो दाखवणार आहे, पण जे काही तिथे प्रोसेस घडेल त्या प्रोसेसवर आपल्याला तिथे ट्रेड घेता येईल. आता ज्या बाकीच्या लेवल आहेत, सपोज वीकली लेवल घ्या किंवा मंथली लेवल घ्या किंवा कमीतल्या लेवल घ्या, कुठल्या वन आवर्स घ्या, थर्टी मिनिट घ्या, पंधरा मिनिटाची घ्या, ह्या ज्या कॅन्डलच्या लेवल आहेत त्या तुम्हाला ॲनालिसिस करण्यासाठी ठीक आहे की ॲनालिसिस करून आपण एक डिसाईड करू ठेवू शकतो की मार्केटचं डायरेक्शन डिसाईड करू शकतो. पण जर का तुम्हाला ट्रेड एक्झिक्यूट करायचं असेल की त्या ठिकाणी ठराविक असा पॅटर्न बनला किंवा ठराविक असा असा सेटअप बनला तर त्या ठिकाणी आपण ट्रेड घेऊ शकतो. अशा फक्त मित्रांनो दोनच लेवल आहेत. त्या लेवल म्हणजे त्यातली फर्स्ट लेवल म्हणजे मित्रांनो वन डेच्या कॅन्डलची लेवल. कुठली? वन डेच्या कॅन्डलची लेवल. ओके, एक फर्स्टली म्हणजे वन डेच्या कॅन्डलची लेवल आणि सेकंड म्हणजे फोर आवर्सच्या कॅन्डलची लेवल. ह्या दोन अशा लेवल आहेत की त्या ठिकाणी आपण ट्रेड घेऊ शकतो. बाकीच्या कॅ आहेत, मी असं म्हणणार नाही, नाही असं म्हणणार नाही, पण त्या आपल्याला ट्रेड एक्झिक्यूट करायला तेवढं थोड्याशा कठीण जातात. मी सगळं टेस्ट करून बघितलेलं आहे, त्या ज्या लेवल आहेत त्या ॲनालिसिससाठी ठीक आहे, पण ह्या दोन ज्या लेवल आहेत त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, ट्रेड एक्झिक्यूट करू शकतो. आता हे कसं करायचं हे तुम्हाला दाखवतोय. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा खूप नॉलेजेबल होणार आहे. त्या व्हिडिओला नक्की लाईक करा. ह्याच्यातून जर तुम्हाला नक्की शिकायला मिळणार आहे नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कारण का माझी एवढी अपेक्षा एवढीच असतं की तुम्ही ह्याला पॉझिटिव्ह कमेंट करा. हां ठीक आहे, एखाद्या माझी चूक झाली नक्की मला निगेटिव्ह कमेंट करा, मी असं बोलत नाही, पण जर खरोखर तुम्हाला थोडंफार जरी शिकायला मिळत असेल तर नक्कीच एक पॉझिटिव्ह कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला असे नॉलेजेबल व्हिडिओ बनवण्यासाठी थोडंसं एनर्जी मिळेल किंवा प्रोत्साहन मिळेल. ठीक आहे, चलो आता आपण बघणार आहोत की ह्या लेवल कशा प्ले करायच्या. पहिल्यांदा आपण बघूया की फोर आवर्सच्या कॅन्डलची लेवल कशी मार्क करायची आणि वन डेची कॅन्डलची लेवल कशी मार्क करायची. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक ड्रॉइंग दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण ही लेवल प्ले करायची. ठीक आहे, चलो एक आपण ड्रॉइंग बघूया. हे मी काय करतो, क्लिअर करतो. ठीक आहे, चलो आता सपोज सपोज ही एक मी लेवल मार्क केलेली आहे. ठीक आहे, ही जी तुम्हाला ब्लॅक लाईन दिसत आहे ती एक मी काय केलेलं आहे, लेवल मार्क केलेली आहे. आता ती फोर आवर्सची असू द्या नाहीतर वन डीची असू द्या, पण एक ती लेवल मार्क केली आहे. व्यवस्थित समजून घ्या शांतपणे. जर कन्फ्युजन होत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही रिपीट रिपीट बघा, कारण का हा व्हिडिओ इम्पॉर्टंट कशासाठी आहे की खूप जणांना प्रॉब्लेम येतो की माझा ट्रेड घेण्यासाठी मला कॉन्फिडन्स येत नाही, किंवा चुकीच्या ठिकाणी माझा ट्रेड होतो. माझा ट्रेड मी घेतलं की माझ्या अगेन्स्ट डायरेक्शनमध्ये मार्केट जातो आणि माझा एस एल हिट होतो. ह्या व्हिडिओतून तुम्हाला परफेक्ट एंट्री कुठे करायची आणि ते ठिकाण त्याला रिझन काय असेल, लॉजिक काय असेल, नुसतं असं नाही की ह्या ठिकाणी एंट्री करायची, त्याला लॉजिकसुद्धा त्याचं आपल्याला माहिती पाहिजे. स्वतःला स्वतःला मी जर ट्रेड करत असेल तर मला तिथे त्या एंट्री मागचं लॉजिक असं माहिती असायला पाहिजे, मला एक कॉन्फिडन्स असला पाहिजे. मग कॉन्फिडन्स कधी येईल, जर मी मला त्या ट्रेड एक्झिक्यूट करण्यामागचं रिझन माहिती असेल तर मला तो कॉन्फिडन्स येईल. ठीक आहे, म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. वाटल्यास डबल बघा, टेबल बघा, पण हा बघा व्यवस्थित बघा, याचा स्टडी करा, म्हणजे तुम्हाला ट्रेड घेण्यासाठी फायदा होईल. ठीक आहे, चलो माझ्या स्टुडंटला सगळ्यांना हे मी व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे, ते सगळे व्यवस्थित प्ले करतात हे ट्रेड. पण आता मी सगळं जो आपला यूट्यूब वर्ग आहे किंवा टेलिग्राम वर्ग आहे, जे काय आपले इंस्टाग्राम वर्ग ऑडियन्स आहे, त्या सगळ्यांसाठी मी हे सगळं व्यवस्थित सांगणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित समजून घ्या, कारण ह्याच्यामध्ये कन्फ्युजन असेल तर तुम्ही ते प्ले करू शकणार नाही व्यवस्थित. ठीक आहे, चलो सपोज ही एक मी आता लेवल मार्क केलेली आहे. हां, मार्केटने काय केलं, ही लेवल मार्क केल्यानंतर समजा ही फोर आवरची लेवल आहे, फोर आवरची लेवल आहे. ठीक आहे, चलो मार्केट आहे खाली, ह्या लेवलला मार्केट रन करत आहे. आता रन करत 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 ह्या लेवलचा मार्केटने काय केलं, ब्रेकआउट केला. ब्रेकआउट केल्यानंतर आपण तिथे डायरेक्ट प्ले करायचा का, ट्रेड घ्यायचं का नाही, त्या लेवलला काहीतरी बनू दे. आता काय बनू दे ते व्यवस्थित आहे का. सपोज ह्या लेवलचा एक तर काय होईल, ब्रेकआउट रिअल होईल, नाहीतर फेक ब्रेकआउट होईल. म्हणजे फेक ब्रेकआउट कसं होईल की अपसाईडला गेलं, ब्रेकआउट झाला, त्याच्यानंतर मार्केट सस्टेन वर न राहता पुन्हा खाली आलं, ह्याला म्हणतात फेक ब्रेकआउट, बरोबर. चलो आता फेक ब्रेकआउट होईल नाहीतर मग रिअल ब्रेकआउट होईल, दोपैकी एक होणारच. मग आपल्याला त्या ठिकाणी अपसाईडचा ट्रेड घ्यायचा आहे, नाहीतर आपल्याला डाऊन साईडचा ट्रेड घ्यायचा आहे. पण मग अपसाईडचा कसा बनेल ट्रेड आणि डाऊन साईडचा कसा बनेल हे व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे दोपैकी काहीतरी मार्केट करणारच, एकतर वर निघून जाईल नाहीतर खाली निघून जाईल. मग खाली निघून जाईल तेव्हा आपण ट्रेड कसा पकडायचा, किंवा अपसाईडला निघून जाईल तो ट्रेड कसा पकडायचा, दोन्ही तुम्हाला कसे प्ले करायचे व्यवस्थित सांगतो. प्रामाणिकपणे तुम्ही व्हिडिओला लाईक करा, माझी तीच अपेक्षा आहे की व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा, मात्र तुम्हाला म्हणजे आवडत असेल नॉलेज तर. ठीक आहे, चलो सपोज आता आपण बघूया की रिअल ब्रेकआउट केला तर आपण ट्रेड कसा पकडायचा. बघा, जर का मार्केटने रिअल ब्रेकआउट केला आणि ह्या लाईनच्या वरती किंवा ह्या लेवलच्या वरती मार्केटने रिटेस्ट नंतर एखादा डब्ल्यू बनवला, जर का डब्ल्यू बनवला आणि हे सध्या बनवत आहे मार्केट म्हणून मी हे दाखवत आहे. सपोज मार्केटने ह्या लेवलच्या वरती एखादा डब्ल्यू बनवला तर आपल्याला ज्यावेळेस ह्या नेकच्या वरती मार्क मार्केट कॅन्डल क्लोज करतो त्यावेळेस आपल्याला एंट्री घ्यायची आहे इथे ह्या लेवलला कुठेतरी, आणि आपला एस एल हा फर्स्ट स्विंगच्या खाली ठेवायचा आहे. डब्ल्यूच्या फर्स्ट स्विंगच्या खाली आपला एस एल असला पाहिजे, इथे नाही. इथले मार्केट लिक्विडिटी कदाचित घेत नाही पण घ्यायला येऊ शकतो. पण जर का ह्या फर्स्ट स्विंगच्या खाली आपला एस एल असेल नक्कीच आपला सेफ असेल एस एल आणि आपल्याला प्रॉफिट त्याच्यामुळे म्हणजे विनिंग ट्रेड होईल तो. आता बघा, आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात. कसे प्रकार असतात? ज्या वेळेस डब्ल्यूची नेक ब्रेक करताना मार्केट स्पीडला पण करतो. लक्षात एक ठेवायचं आहे की डब्ल्यूची नेक ब्रेक झाल्याशिवाय किंवा डब्ल्यूच्या नेकच्या अप साईडला कॅन्डल क्लोज झाल्याशिवाय बिलकुल एंट्री करायची नाही, बरोबर आहे. जर का मा मार्केट स्पाईक मारून क्लोज करायला आतमध्ये आले तर आपला एस एल सुद्धा जाऊ शकतो, मग तो डब्ल्यू प्रॉपर नसेल. म्हणून जोपर्यंत मार्केट नेकच्या अप साईडला क्लोज करत नाही कॅन्डल तोपर्यंत आपली एंट्री झाली नाही पाहिजे. ओके, आता जर अप साईडला नेक ब्रेक केल्यानंतर कॅन्डल क्लोज होईपर्यंत आपण जर वेट केला तर मग ती एंट्री जर सुसाट मार्केट इथून मोठी कॅन्डल बनवली तर आपली इथे एंट्री होईल, मग एस एल खूप मोठा होईल. मग अशी एंट्री करायचा बिलकुल नाही. त्याला दुसरा उपाय कशी करायची, ज्या वेळेस मार्केट पुन्हा रिटेस्टला येईल, जर का इथून स्पीडली मार्केट गेलं मोठी कॅन्डल बनवून तर रिटेस्टला येणारच हंड्रेड पर्सेंट रिटेस्टला येईल, त्यावेळेस आपण एंट्री करायची. एस एल आपला फर्स्ट स्विंगच्या खाली असणार. एक झालं म्हणजे कसं, डब्ल्यूने जर नेक ब्रेक करताना मार्केटने डब्ल्यूची स्पीडला गेलं मार्केट मोठी कॅन्डल बनवली तर ते रिटेस्टला येणार, ते रिटेस्टला एंट्री करायचे. ओके, आता दुसरा प्रकार, सपोज जर मार्केटने अशी कॅन्डल क्लोज केली म्हणजे नेकच्या जस्ट अप साईडला क्लोज केल्यानंतर एखादी दुसरी रेड कॅन्डलनी रिटेस्ट केली, त्या रिटेस्टमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे आणि एस एल ह्या ठिकाणी ठेवायचं आहे. व्यवस्थित समजून घ्या, काही कन्फ्युजन नको करू. पुन्हा पुन्हा रिवाइंड करा, जर का तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर व्हिडिओ रिवाइंड करून बघितला तरी चालेल, पण समजून घ्या.
म्हणजे पहिलं काय बघितलं आपण, डब्ल्यूची स्पीडनी जर मार्केटने ब्रेक केलं आणि जर अप साईडला मोठी कॅन्डल गेली तर मग अप साईडला एंट्री न करता ज्यावेळेस रिटर्न रिटेस्टला साठी येईल मार्केट, फिबोनाचीचा वापर करून आपण तिथे एंट्री करू शकतो. एस एल मात्र इथे ठेवायचा आहे. ओके, हा एक प्रकार झाला. आणि जस्ट कॅन्डल नेकच्या वर अप साईडला थोडीशी वर क्लोज झाली मग ब्रेक करून आणि एक कॅन्डल रिटेस्टला मारली रेड, त्या रिटेस्टमध्ये आपली एंट्री झाली पाहिजे, आपला एस एल इथे झाला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला डब्ल्यू प्ले करायचा आहे. तिसरी शक्यता असते मित्रांनो, डब्ल्यू असा करतो आणि मार्क एक स्पाईक देऊन क्लोज करायला ह्याच्या आतमध्ये येतो. याचा अर्थ तो आपला डब्ल्यू प्रॉपर नाही. आपल्या स्टुडंटना बरोबर माहिती आहे की कुठला डब्ल्यू प्रॉपर आहे आपल्या सेटअपनुसार आणि कुठला नाही. जर का तुम्हाला माहिती नसेल तर आपले जे पॅटर्नचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघितलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये क्लिअर होईल. तर अशा प्रकारे हा तिसरा जो असतो तिथे आपण त्या स्पाईकमध्ये बिलकुल एंट्री करायची नाही, कारण लिक्विडिटी घेण्यासाठी मार्केट अप अपसाईडला एक स्पाईक मारतो आणि पुन्हा डाऊनला येतो, मग ह्याच्यामध्ये आपलं एस एल जाण्याची शक्यता आहे. म्हणून प्रॉपर डब्ल्यू बनल्याशिवाय आपण एंट्री करणं योग्य नाही. ठीक आहे, हा झाला काय झाला डब्ल्यूचा प्रकार. आता बघूया, सपोज मार्केटने फेक ब्रेकडाऊन करू ब्रेकआउट करून डाऊन साईडला आलं, कुठल्या ह्या लेवलच्या कुठल्याही इथे डब्ल्यू न बनवता डाऊन साईडला आला. ओके, त्याच्यानंतर पुन्हा रिटेस्टला गेलं आणि त्या ठिकाणी जर एम पॅटर्न फॉर्म झाला, एम पॅटर्न मित्रांनो बनवला तर आपण नेक ब्रेक नंतर लगेच एंट्री करू शकतो. आता एंट्री सेम डब्ल्यू सारखेच, एंट्रीची जी पद्धत आहे ती सेम डब्ल्यू सारखीच आहे. कशी आहे की सपोज ही ह्या नेकच्या खाली जोपर्यंत नेक ब्रेक करून कॅन्डल क्लोज करत नाही तोपर्यंत आपली एंट्री करायची नाही. मग जर का स्पीडला मोठी कॅन्डल क्लोज झाली मग इकडे एंट्री करायची का नाही, मग आपला एस एल खूप मोठा होईल. मग ज्यावेळेस मार्केट एस रिटेस्टला जाईल त्यावेळेस आपण एंट्री करायची आहे. आणि तसं जर केलं नाही तर दुसरा अशा ठिकाणी जर क्लोज केली आणि एक रेड कॅन्डलनी लगेच रिटेस्ट केली त्या ठिकाणी लगेच आपली एंट्री झाली पाहिजे एस एल फर्स्ट स्विंगच्या वर. आता कशा प्रकारचे एम पाहिजे आणि कशा प्रकारचे डब्ल्यू पाहिजेत, कारण ट्रॅपी पण एम असतात, ट्रॅपी डब्ल्यू असतात, हे सगळं आपल्या स्टुडंटला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना की कशा प्रकारचे पॅटर्न हे असले पाहिजेत. अशा प्रकार आता ते जर मी समजायला गेलो तर व्हिडिओ जबरदस्त मोठा होईल, खूप मोठा होईल, म्हणजे अर्धा तासाचा व्हिडिओ होईल. त्यापेक्षा हे कसे पाहिजेत पॅटर्न एम, हा सगळेच डब्ल्यू प्ले करायचे का, सगळेच एम पे प्ले करायचे नाही, त्याला काहीतरी कंडिशन आहे.
त्या कंडिशननुसार जर का आपले एम आणि डब्ल्यू असतील तर नक्कीच आपली ह्या ठिकाणी एंट्री होऊ शकतं. आणि जो इथून ह्या लेवलवरून ह्या लेवलवरून जो मोठा फॉल होणार असतो तो आपण पिन पॉईंट एंट्री करून पकडू शकतो. आपण जे टेलिग्रामला स्क्रीनशॉट बघतो ना, पिन पॉईंट एकदम तुफान एंट्री, हे लॉजिक आहे, हे सिक्रेट आहे त्याचं. आपल्या स्टुडंटना सगळ्यांना माहिती आहे सपोज, पण तुमच्यासाठी सुद्धा मी आता जे आपले यूट्यूबचे क्ला सबस्क्रायबर आहेत, टेलिग्रामचे आहेत, इन्स्टाचे आहेत, सगळ्यांसाठी मी हे शेअर करत आहे. कारण माझा उद्देश एकच आहे, सगळ्यांनी प्रॉफिट करावा, काही कोणाचा इथे काही प्रॉब्लेम नाही, समजलं? त्यामुळे आपल्याला एमला अशा प्रकारे एंट्री करायची. कसे करायचे आहे? सपोज मोठी कॅन्डल झाली तर रिटेस्टला करायची आहे, छोटी असेल आणि एक कॅन्डलनी रिटेस्ट करत असेल त्या रिटेस्टला आपल्याला एंट्री करायची. पण सगळ्यात महत्त्वाचं आपला एस एल, एस एल हा जो फर्स्ट स्विंग असेल एमचा आणि डब्ल्यूचा, त्या फर्स्ट स्विंगला आपल्याला एस एल ठेवणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो डाऊन साईडचा सुद्धा आपल्याला प्ले करायचा आहे आणि अप साईडचा सुद्धा प्ले करायचा आहे. कधी पण पॅटर्न बनल्याशिवाय नाही. सपोज जर बनू नये असं लोअर लो करत खाली आलं, अजिबात एंट्री करायची नाही, सोडून द्यायचा ट्रेड. पण जर एम किंवा डब्ल्यू बनला तर तिथे आपला ट्रेड प्ले करायचा आहे. आता हा ट्रेड प्ले कसा करताना एंट्री कशी करायची आणि एस एल कुठे लावायचा, तुम्ही आता सगळं मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे, व्यवस्थित समजून घ्या. आणि नाही समजलं तर मला कमेंट करून विचारा किंवा टेलिग्रामला तुम्ही मला मेसेज केलात पर्सनल तरीसुद्धा तुम्ही तुम्हाला मी त्याचा आन्सर देईन. ओके, पण समजून घ्या, रॉंग करू नका. रॉंग केलं तर तुमचं नुकसान होईल, मात्र एस एल जाईल आणि तुमचं माइंडसेट खराब होईल. त्यामुळे अशा प्रकारे प्रत्येक लेवलला आपल्याला प्ले करायचा आहे, बरोबर? लेवलला कसा प्ले करायचा हे तुम्हाला आता मी समजून सांगितलं की डब्ल्यू बनला तर कशा प्रकारे आपले एंट्री घ्यायची म्हणजे अप साईडचा, आणि जर डाऊन साईडला आलं फेक ब्रेकआउट देऊन तर आपण ती कशी एम साई एम पॅटर्न बनवून आपण कशी एंट्री प्ले करायची. ओके, ठीक आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे मित्रांनो आपण ह्या लेवल मार्क करायचे आहेत. आता जर का तुम्ही लेवल बघायला गेलेत फोर आवर्सच्या किंवा वन डेच्या, ठीक आहे, वन डेची समजा प्रिव्हियस जो डेची असते कॅन्डल त्या त्याच्या दोनच लेवल असतात, एकच प्रिव्हियस डेची कॅन्डल हाय आणि लो. पण जर का तुम्ही फोर आवर्सच्या कॅन्डल बघायला गेलेत तर अनेक अशा तुम्हाला कॅन्डल दिसतील की फोर आवर्सच्या बोलल्यानंतर म्हणजे दहा बारा पण कॅन्डल जवळजवळ दिसते, बरोबर. मग सगळ्या त्या प्ले मा मार्क करायचे का? जर सगळ्या मार्क करायला गेलं तर चार्टच सगळा रंगून जाईल आणि आपलं कन्फ्युजन होईल की आपण कुठली लेवल प्ले करायची. त्यामुळे कुठली लेवल प्ले करायची हे तुम्हाला मी आता दाखवतो. ओके, आपल्याला काय करायचं आहे, फोर आवर्सवर आपण आपल्याला यायचं आहे. आता मी हे जे आहे ते टेक्स्ट मी डिलीट करतो. ठीक आहे, आता फोर आवर्सवर आल्यानंतर जिथे मार्केट रन करत आहे, थोडंसं मी थोडं झूम करतो. ठीक आहे, चलो आता बघा व्यवस्थित, जिथे मार्केट रन करत आहे त्याच्या आसपासची प्रिव्हियस फोर आवर्सची किंवा त्याच्या अगोदरची कुठे आसपासचा हाय किंवा लो आहे का हे आपण बघायचं आहे. कारण चार फोर आवर्सची जी कॅन्डल आहे ती चार प्रत्येक चार तासाला वेगवेगळी बनत असते. त्यामुळे जिथे मार्क मार्केट रन करत आहे त्याच्या वरच्या बाजूला किंवा त्याच्या खालच्या बाजूला कुठली फोर आवर्सचा रेजिस्टन्स आहे का किंवा सपोर्ट आहे का हे आपण प्रत्येक वेळेस ऑब्झर्व करत राहायचं आहे. कुठे? चार्टवर. ओके, ठीक आहे. आता तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे ती लेवल प्ले करायची. सपोज सपोज हा एक ही एक फोर आवर्सची कॅन्डल ही जी दिसत आहे तुम्हाला डोजीसारखी, बरोबर, हा एक सपोर्ट म्हणून ती एक कॅन्डल बनलेली आहे. तर ती सपोज ही कॅन्डल बनत असताना मी ही कॅन्डल मार्क केली. ठीक आहे, चलो ही कॅन्डल मार्क केली कारण का ह्या दरम्यान कुठेतरी मार्केट आहे. ही कॅन्डल मी मार्क केली. ही जर कॅन्डल रेडी बनलेली असेल, हे ही कॅन्डल बनत असताना ठीक आहे, मी काय केलं, मार्क केली. ठीक आहे, मार्क केल्यानंतर मी आलो फोर आवर्सच्या कॅन्डलवर. हे बघा, बघू शकतो आवर्सवर. आता मी काय केलं, ही कॅन्डलचा हाय मार्क केल्यानंतर मी कुठे आलो, वन मिनिटवर. का वन मिनिटवर यायचं आहे हे तुम्हाला मी सांगतो, क्लिअर सांगतो. ओके, चलो वन मिनिटवर आल्यानंतर वन मिनिटवर काय यायचं आहे की जे काही आपल्याला एम किंवा डब्ल्यू पाहिजे तो क्लिअर दिसतो एकदम, म्हणून वन मिनिटवर यायचं. ओके, चलो आता ही जी कॅन्डल आहे, मार्किंग आहे लेवल फोर आवर्सच्या कॅन्डलचा, तो आपण बघा इथून जो मार्क सुरुवात केली तो इथपर्यंत आलेला आहे. ठीक आहे, चलो इथे का मी आलोय तर ह्या ठिकाणी मार्केटने तो जो सपोर्ट होता तो ब्रेक केलेला आहे. ओके, हा काय केलंय तर सपोर्टला ब्रेक केलेला आहे. आता ब्रेक केल्यानंतर आपला काय रूल आहे की मार्केटने एकतर डब्ल्यू बनवला पाहिजे नाहीतर आपला कुठला एम बनवला पाहिजे. मार्केटने ह्या ठिकाणी काय केलंय आता बघा, व्यवस्थित बघा की चलो इथून काय केलं, ब्रेकआउट केला. ब्रेकआउट केल्यानंतर मार्केटने पुन्हा रिटेस्ट केलं, रिटेस्ट केलं, रिटेस्ट केलं, दुम. ओके, आता हा कसा इथला ट्रेड प्ले करायचा सांगतो. दोन प्रकारे आपल्याला करता येईल. सपोज सपोज हा एक आपण एक डब्ल्यू कन्सिडर केला. ठीक आहे, हा डब्ल्यूनी काय केला, ब्रेकआउट केला, पण मी म्हणतो तो डब्ल्यू ह्या लेवलच्या खाली आहे. ठीक आहे, खाली आहे पण आपण एक तो सोडून दिला. पण हा जर तुम्ही डब्ल्यू बघितलात, एक दोन तीन चार, हा डब्ल्यू अशा प्रकारे फॉर्म झालेला आहे की त्याची नेक जी आहे, जी नेक ब्रेक करायची आहे मार्केटला, ती नेक त्या लेवलच्या अप साईडला आहे. त्यामुळं असा डब्ल्यू आपण कन्सिडर करू शकतो. का तर त्याची जी नेक आहे, एकतर त्याची नेक त्याला टच पाहिजे, अशा प्रकारे तरी पाहिजे, अशी टच पाहिजे, नाहीतर त्याच्या वर तरी पाहिजे, म्हणून तो कन्सिडर. पण पूर्णच जर तो डब्ल्यू खाली असेल तर तो आपण कन्सिडर करायचा नाही आपल्या सेटअपसाठी, कारण तो असा खाली पण येऊ शकतो. म्हणून एकतर त्याची नेक अपसाईडला पाहिजे, नाहीतर मग त्याला टच तरी पाहिजे. ठीक आहे, चलो आपल्या रूलप्रमाणे त्याची जी नेक आहे ती त्या लेवलच्या अपसाईडला आहे, म्हणजे जी ब्रेक करायची आहे मार्केटला ती लेवल अपसाईडला पाहिजे, त्या लेवलच्या अपसाईडला ती लेवल पाहिजे. ठीक आहे, म्हणजे ही लेवल या लेवलच्या अपसाईडला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मार्केटने काय केलं, ब्रेक केलेले आहे. ब्रेक केल्यानंतर मार्केटने इथे पुन्हा रिटेस्ट केलेली आहे. बघा हा जो आहे बरोबर मार्केटने ह्याला रिटेस्ट केलेली आहे, परफेक्ट एकदम. सपोज, आणि हा आम्ही ट्रेड मला वाटतं प्ले पण केला होता, बघूया आपण कसं काय. ओके, हा काय केलं मार्केटने, बघा व्यवस्थित समजा समजून घ्या. डब्ल्यू बनवला या लेवलच्या वर, या लेवलच्या वर नेक आहे आणि मार्केटने बरोबर दोन कॅन्डलमध्ये रिटेस्ट पण केलं आहे. रिटेस्ट केल्यानंतर आपण एक इथे बाय साईडची एंट्री प्लॅन केली. ठीक आहे, एंट्री प्लॅन केली. माझा एस एल कुठे असेल, व्यवस्थित एस एल समजून घ्या मात्र, कारण तिथे गपलप नको व्हायला. ह्या स्विंगच्या खाली एस एल असला पाहिजे, ह्या स्विंगच्या खाली. ओके, सत्तर पिपचा माझा इथे एस एल बनत आहे. सत्तर पिपचा का बनत आहे, तर ह्याचं कारण आता मार्केट एकदम ऑल टाईम हायला आहे आणि जबरदस्त व्हॉलेटिलिटी असल्यामुळे मोठे मोठे सध्या एस एल बनतात. अशा वेळेस आपण कसं प्ले करायचं हे सुद्धा आपल्या स्टुडंटना सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला पण सांगतो, छोटी लॉट साईज ठेवायची, कमी लॉट साईज ठेवायची आणि आपण ते ट्रेड प्ले करायचे, जर आपल्याला तेवढा एस एल परवडत नसेल तर. ओके, ठीक आहे. काय केलं मी, ह्या ठिकाणी एंट्री केली रिटेस्टला, एस एल लावला ह्या स्विंगच्या खाली आणि जे काय आपलं हे सपोज मला फर्स्ट स्विंगपर्यंत टार्गेट घ्यायचं असेल तर तेवढं मी टार्गेट घेतलं. बघा ह्या स्विंगपर्यंत जरी तुम्ही टार्गेट घेतलं तरी तुम्हाला जवळजवळ एकशे चाळीस पीपचं टार्गेट मिळत आहे, वन फोर्टी पीपचं टार्गेट मिळत आहे. किती सत्तरमध्ये म्हणजे म वन is to to आरामात मिळाले आहे. व एकशे चाळीस पीप मित्रांनो हे कमी नाहीत. बिटकॉईनमध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर जवळजवळ चौदाशे पॉईंट होतात. एकशे चाळीस पीप म्हणजे बिटकॉईनचे चौदाशे पॉईंट म्हणजे झिरो पॉईंट झिरो वनला तुम्हाला चौदाशे रुपये मिळतील ॲप्रॉक्स.
आणि इथे सुद्धा तेवढेच चौदाशे रुपये ॲप्रॉक्स मिळतील, म्हणजे चौदा डॉलर पकडा, म्हणजे ते कमी जास्त थोडंफार होते. पण अशा प्रकारचा आपला टार्गेट घेता येईल. क कुठल्या लेवलवर, फक्त फोर आवर्सच्या कॅन्डलच्या लेवलवर मी मार्क केलं आणि तिथे जो पॅटर्न बनला आहे तो पॅटर्न प्ले केला. का मला एक एंट्रीसाठी मला एक लेवल मिळाली, एस एलसाठी मला एक लेवल मिळाली, ह्या दोन लेवल मिळाल्यानंतर टार्गेट मिळालं. बस अशा प्रकारचे जरी तुम्ही तुम्ही ट्रेड व्यवस्थित असा अभ्यास करून जर प्ले केले तर मित्रांनो तुम्हाला प्रॉफिटेबल होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हळूहळू हळू का होईना तुम्ही प्रॉफिटमध्ये या. असे फक्त असे ट्रेड प्ले करायला पाहिजे. कुठे लेवलवर पॅटर्न बनतं, आपल्याला एक कॉन्फिडन्स बनतो की मिळतो की लेवल आहे, पॅटर्न आहे, दोन दोन कॉन्फि कन्फर्मेशन असतात. फुल लॉजिकनी तुम्ही ट्रेड घ्या, अजिबात तुम्हाला रिग्रेट होणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक लेवलचे, फोर आवरची लेवल, वन डेची कॅ कॅन्डलची लेवल, ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या लेवल आहेत त्या अशा प्रकारे प्ले करायला लागतील. समजलं? ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला मित्रांनो कन्फ्युजन असेल नक्कीच मला टेलिग्रामला मेसेज करा, तुम्ही कमेंट करू शकता किंवा व्हॉट्सअपला जरी मेसेज केला, आता माझा व्हॉट्सअप नंबर सगळ्यांकडे आहेच, तरी तुम्ही तुम्हाला तिथे तुम्ही सांगू शकतो. ठीक आहे. ह्या हे होतं मला हे जे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर शेअर करायचं होतं. हे समजून घ्या, याच्यावर बॅक टेस्ट करा. डायरेक्टली मी सांगितलं म्हणून डायरेक्ट प्ले करू नका, ह्याच्यावर बॅक टेस्ट करा. आणि हा पूर्ण एज्युकेशनल पर्पजसाठी व्हिडिओ, याच्यामध्ये काही तुम्हाला मी सजेस्ट करत नाही की असं करा तसं करा, पण ह्याच्यातून शिका. शिकण्यासाठी तुम्ही बॅक टेस्ट करा, हे खरोखर रिझल्ट मिळते का असं, हे तुम्ही प्रत्यक्ष स्वतः एक्सपिरियन्स घेता आणि नंतर मग त्याच्यावर तुम्ही डिसिजन घ्या. ठीक आहे, चलो तर आजच्या व्हिडिओमध्ये मला ह्याच ज्या इम्पॉर्टंट लेवल आहेत गोल्डच्या की ज्या आपल्याला ट्रेड एक्झिक्यूट करण्यासाठी खूप मदत करतात, ह्या लेवल मला तुमच्यासमोर शेअर करायचं होतं. मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये जे काही मी तुमच्यासमोर नॉलेज ठेवलेलं आहे, जर का तुम्हाला आवडलं असेल किंवा ह्याच्यातून काही शिकायला मिळालं असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सगळे प्लॅटफॉर्म जे आहेत आपले फ्री आहेत, इंस्टाग्राम, टेलिग्राम, यूट्यूब सगळे प्लॅटफॉर्म तुम्हाला फ्री आहेत, सगळे प्लॅटफॉर्म जॉईन करू शकता जेणेकरून तुम्हाला ट्रेडिंग शिकता येईल. ठीक आहे. आणि जर का तुम्हाला आपला कोर्स जॉईन करायचा असेल तर मला आत्ता पंचवीसपासून आपली बॅच चालू होत आहे. जर तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल नक्कीच मला टे टेलिग्रामला मेसेज करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला त्याचे त्याचे डिटेल्स देईन. कोर्स करायचा असेल तर, मी असं म्हणत नाही की कराच म्हणून, पण जर का तुम्हाला स्पीडली शिकायचं असेल आणि तुमची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही नक्कीच जॉईन करू शकता. ठीक आहे, चलो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.